महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा साहू शाहपुरी आणि मावळा फाउंडेशन सातारा यांच्या माध्यमातून आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आज या संमेलनाचा मंडप उभारणीचा शुभारंभ सन्मान्य शरद कुमार निंबाळे सरस्वती सन्मानप्राप्त ज्येष्ठ साहित्यिक यांच्या हस्ते त्याचबरोबर आपल्या महामंडळाचे <coughs> अध्यक्ष जोशी त्याचबरोबर कार्यवाह सुनीता राजे पवार विनोद कुलकर्णी अमोल मोहिते नंदकुमार सावंत आणि सर्व साताऱ्यातील साहित्यप्रेमी सर्व पत्रकार आणि हे संमेलन यशस्वी करण्यासाठी सर्व स्वयंसेवक जे आले सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आज इथं पार पडतोय मी सर्वप्रथम मान्य लिंबाळे सरांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो त्यांनी इथे येऊन आम्हाला हा मान दिला आणि या मंडप उभारणीच्या नारळ पडून शुभारंभ त्यांनी केला त्याचा उल्लेख विनोद सुनीता राजेंनी पण केला की हे नव्याण्णव असल्यामुळं आपण एक वेगळी ओळख या आपल्या संमेलनाची सर्व साहित्य क्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्रात जे येणारे सर्व राज्यात येणारे जे त्यांच्यामध्ये राहावी हा आपला प्रयत्न आहे आणि नक्कीच त्या पद्धतीनं आपलं नियोजन सगळ्यांना एकत्र घेऊन मागासुद्धा ज्या वेळेला विश्वास पाटील साहेब आपल्या शाहूकाला मंदिरला आले होते त्यावेळेला पण सांगितलं की हे नुसतं सातारचं सा नाही आहे हे सातारा संपूर्ण जिल्ह्यात आणि सगळ्यांनी याच्यामध्ये थे थे आपला सहभाग द्यावा आणि हे सगळ्यांसाठी आपल्या जिल्ह्याचं आहे सातारा शहरापुरतं किंवा शहराचं नाव होणार ते जिल्ह्याचं आपलं नाव होणार आहे राज्यातनं देशातनं राज्य पण म्हणणं चुकीचं होईल खरं म्हणजे देशातनं लोक या संमेलनाला भेट द्यायला इथं येणार आहेत आणि फार मोठा हा जिल्ह्याच्या दृष्टीने एक कार्यक्रम हा होतोय खरं म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकांमुळं या बाकीच्या जे काही उभारणी किंवा बाकीचं जे काही नियोजन आहे त्याच्यामध्ये मला काही फार वेळ देता आला नाही स्वागताध्यक्ष जरी असलो तरी पण विनोदच्या वेळोवेळी सूचना वेळोवेळी त्याच्या काही अडचणी आल्या तर त्याचं नेहमी माझ्याशी संपर्क असायचा आणि त्याप्रमाणे आपण नियोजन जे आहे ते करत आहे अजून बरंच काही करायचंय या संपूर्ण परिसराचं पण परवा इथलं पण थोडी दुरुस्ती वगैरे या स्टेडियमची आपल्याला करून घ्यायचे एक थोडं संमेलन म्हणलं की त्याचं वातावरण निर्मिती ही होणं गरजेचं असतं शहरामध्ये सुद्धा तर त्याचं पण आपल्याला कार्यक्रम जे आहेत ते आता आपल्याला घ्यायचे कारण आता आपल्याकडे काही आपल्या जिल्ह्यामध्ये काही कुठे निवडणुकीचा विषय नाही त्यामुळं जी काही थोडीफार आचारसंहिता आणि ह्या त्या गोष्टी सरकारी अधिकाऱ्यांना त्या अडचणी येतात त्या काही शासकीय यंत्रणेला पण आता राहणार नाही व आपल्याकडे दिवस कमी राहिले या कमी दिवसांमध्ये सुंदर आणि चांगलं नियोजन आपल्याला या संमेलनाचं जे आहे ते यशस्वी करण्यासाठी करायचं आहे आणि नक्कीच त्याप्रमाणे आपण काम करू मिलिंद जोशी सरांना मी शंभर टक्के सांगतो की आपण ज्या हे अपेक्षेनं आमच्यावर सगळ्यांवर ही जबाबदारी दिली ती अपेक्षा सातार कर म्हणून आम्ही सगळेजण शंभर टक्के पार पाडू गोळी ठाकरे जी आपल्याला सर्व आमच्या सातारकरांच्या वतीनं नक्की देतो आणि त्याचा उल्लेख केला की हे आपलं सातारचं झाल्यानंतर पुढचं जे तुम्ही शतकपूर्तीचं संमेलन घेणार आहे नक्कीच तुम्हाला सातारचं जे काही आहे ते म्हणजे संमेलनाचं हे पोषण टाकण्यासाठी भरपूर प्रयत्न करायला लावू आम्ही तसं आम्ही तुम्ही पुणे म्हटलं की पुढे असणार आम्ही काय पुण्याशी आम्ही काय हे का पुर घर आहे विद्येचं माहेर घर आहे आणि शेवटी पुणे म्हटलं की शहर पण आपल्यापेक्षा फार मोठं आहे त्यामुळे नक्कीच पुढं असणार पण तुम्हाला नक्कीच प्रयत्न करायला लावू आम्ही कि एवढं तरी आम्ही नक्की तुम्हाला सातर्क सांगू शकतो अशा पद्धतीनं आमचे सगळे कार्यकर्ते स्वयंसेवक म्हणा पदाधिकारी म्हणा सर्व सगळेजण विनोद बरोबर सगळेजण कामाला लागलेत आणि नक्कीच हे करू विनोदनं मागाय सांगितलं आला शेवटी सगळे हे करायला हे सगळ्यात महत्वाचा विषय असतो तो म्हणजे पैसे म्हणून सरकारकडनं आपल्याला काही ठराविक मर्यादित रक्कम मिळते व बाकी जी सगळी ती शेवटी आपल्याला सातारा किंवा आपल्याला उभा करायला लागते तेव्हा कुणी काय दिलं कुणी काय दिलं याच दिलं हे महत्वाचं आहे म्हणजे कुणी काय दिलं आणि काय संबंध काय संबंध याच्यापेक्षा दिलं देणगी स्वरूपात दिलंय रिचर कायदेशीर सगळ्या परवानग्या एक करून दिल्यामुळं काय त्याचं नाही देणं महत्वाचं आहे आ, आता आपण पण ह्याच्यामध्ये बघतोय की सातारमध्ये आहे लोक बऱ्याचशाकडं पण हा ते विनोदला जरा थोडी वेगळी आयडिया करायला लागते म्हणजे एखाद्याच टार्गेट जर अचीव झालं नाही हेच नको नंतर बघू आपण काय विनोदने एकदा नंतर बघू म्हटलं की त्यांना कळत की हा कुठ तर मग चार दिवसात क्रमशः अक्रमश लागलं मग पळापळी चालू होती सगळ्यात तर शेवटी आता पर्याय नाही आता एवढा मोठा कार्यक्रम होतो सातारगारांनी खरं म्हणजे सगळ्यांनी मोठ्या मनानं याच्यामध्ये आपला सहभाग द्यावे काय परत परत होणार नाही आता तेहतीस वर्षांनंतर आपल्याला मिळाले आता हे मिळाल्यानंतर पुढे कधी मिळेल हे आपण सांगू शकणार नाही कारण शेवटी राज्यामध्ये सगळ्यांची मागणी असती सगळी शहरं आहेत आपल्या बरोबर पण इतर शहरं होती मला वाटते आपल्या बरोबर इचलकरंजी कोल्हापूर ही सगळी औदुंबर वगैरे ही सगळी शहरं होती तरी आज आपला सातारचा निर्णय मिलिंद जोशी सर सुनीता राजे आणि बाकी सगळे जे त्यांच्या समितीमधले होते त्यांनी केला व आपण सुद्धा सर्व सातारकरांनी थोडं मोठ्या मनानं संमेलन यशस्वी करण्यासाठी निधीच्या स्वरूपात बाकीच्या स्वरूपात जिथं मदत लागेल तिथं सगळ्यांनी दिली पाहिजे अशी नक्कीच माझी एक अपेक्षा म्हणा किंवा एक हक्काची मागणी म्हणा जी आज मी सातारकरांच्या पुढे ठेवू इच्छितो बाकी आम्ही जे करायचो ते करतोयच आणि नक्कीच या विषयामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही कारण शेवटी आपल्याला हा सगळ्या संमेलनाचा जो काही आहे तो आपल्याला चांगल्या पद्धतीनं यशस्वी करायचं वेळेला आपण चार दिवस ठेवतो नेहमी तीन दिवसात तीन दिवस बरोबर ना नेहमी तीन दिवसाचं असतं पण आपण यावेळेला चार दिवसात हे केलं तर ते एकच आहे की सगळ्या आता महानगरपालिकेच्या निवडणुका बरोबर त्या चार दिवसातच फॉर्म भरणं माघार घेणं तर त्याचा आपल्यावर परिणाम नाही पण मला आता एकच भीती वाटते की आपण जे बाहेरनं सगळ्यांना मुख्यमंत्र्यांना आपण बोलवले आदितदा बोलवतोय त्यांचं आता कसं नियोजन होतंय हे थोडं आता मला जरा त्याची धाकधूक लागली कारण मुंबई महानगरपालिका पुणे महानगरपालिका या सगळ्या महानगरपालिका ज्या आहेत ह्या थोड्या आटीतटीच्या महानगरपालिका आहेत आणि बरस आपल्याला पण सगळ्यांना माहितीये की राज्याचं बरच राजकारण जे आहे या दोन तीन महानगरपालिकेवर म्हणजे त्याची पुढची दिशा ही ठरणार आहे अशा या महानगरपालिकेच्या पण आपण नक्कीच आपलं नियोजन मुख्यमंत्र्यांना आपण निमंत्रित केलंय अजितदा आपण निमंत्रित केले बाकी आपले राजकीय सामाजिक क्षेत्रातले अनेक लोक आपण बोलवलेत आणि नक्कीच त्यांचं नियोजन आम्ही करू परत एकदा मी महेशरण कुमार लिंबाळे सरांचं मनापासून स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीनं आणि सगळ्यांनी जसं आज आपण ज्या उत्साहानं उत्साह आपल्याला हे सगळं कार्य जे आपलं हे पार असंच ठेवायचं आहे त्यात कुठेही उत्साहामध्ये आपल्या कमी काही पडता उपयोगी नाही एवढं सर्वांनी लक्षात ठेवा एवढी विनंती करतो आणि माझे दोन्ही शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जानेवारी दरम्यान शाहू स्टेडियमवर होणाऱ्या नव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मंडप उभारणीचा शुभारंभ सरस्वती सन्मान मिळालेले साहित्यिक शिरणकुमार लिंबाळे साहेब यांच्या हस्ते आत्ता झालेला आहे शिरणकुमार लिंबाळेंसारखा एक मोठा साहित्यिक ह्या मंडप उभारणीच्या शुभारंभाला मिळाला हे आपलं सातारकरांचं भाग्य आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कार्यक्रमाची वेळ तारीख अचानक बदलल्यानंतरसुद्धा त्यांनी येण्याचं मान्य केलं त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो आभार मानतो आणि खऱ्या अर्थानं एका सरस्वती पुत्राच्या हस्तेच सरस्वतीच्या सोहळ्याची सुरुवात आज झाली असं म्हणायला काय हरकत नाही कारण त्यांचं आक्रमशी चरित्र हे इतकं गाजलेलं आहे की ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीनं सुद्धा त्याचं भाषांतर केलेलं आहे म्हणजे अनेक भाषांमध्ये त्यांच्या पुस्तकांचे अनुवाद झालेले आहेत एवढ्या मोठ्या महान साहित्यिकांच्या हस्ते मंडप उभारणीचा शुभारंभ होतो हे आपल्या संमेलनाच्या दृष्टीनं एक महत्वाची घटना आहे असं मी मानतो गेली वर्ष बघितलेलं येत आहे एकोणीसशे त्र्याण्णव साली अभयसे राजे भोसले यांनी साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणलेलं होतं आणि ते संमेलन अजिंक्यतारा सरकारी साखर कारखान्याच्या लेटर पॅडवर मागितलेलं होतं म्हणजे त्यावेळेस साताऱ्यात साहित्य संस्था सुद्धा अस्तित्वात नव्हत्या आणि अजिंक्य तारा कारखान्याच्या लेटर पॅडवर संमेलन मिळाल्यानंतर एक शाखा साताऱ्यात काढायचं ठरलं आणि मग साताऱ्यामध्ये साहित्य परिषदेच्या शाखेचा शुभारंभ झाला म्हणजे अभयसे राजेंनी साताऱ्यातली साहित्य चळवळ ही खऱ्या अर्थानं जिवंत केली एकोणीसशे त्र्याण्णव साली असं म्हटलं तर वावग ठरणार नाही आता अनेक लोकांना वाटतं की अजिंक्य तारा कारखान्याने या संमेलनाला पैसे कसे दिले तर साताऱ्यात संमेलन आणण्यामध्येच अजिंक्य तारा कारखान्याची भूमिका ही महत्वाची आहे अभयसिंह राजेंनी जो काय वारसा सुरू केला होता तो कुठेतरी खंडित झालेला होता आणि तो प्रवाही होण्याची गरज होती म्हणून दोन हजार अकरा साली आपण पुन्हा एकदा साताऱ्यामध्ये जे स्वराज्य विस्तारक शाहू महाराज शाहूपुरी शाखेची स्थापना केली आणि त्या शाखेच्या माध्यमातून आपण गेली चौदा वर्ष काम करतोय हे काम करत असताना सार्वजनिक बांधकाम मंत्री आपले मार्गदर्शक शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं त्यांच्या पाठिंब्यामुळेच आज आपण साताऱ्यात साहित्य संमेलन घेऊ शकलो कारण शेवट कुठलीही गोष्ट करायची असेल तर सरस्वती बरोबर लक्ष्मीचा आशीर्वाद गरजेचा असतो आणि कार्यकर्त्यांची ताकदही महत्वाची असते तर शिवेंद्र आपल्याला ते सगळं बळ मिळालं आणि ते मागण्याचं धाडस सुद्धा आपल्याला शिवेंद्र झालं ही वस्तुस्थिती आहे ती काही आपल्याला नाकारता येत नाही संमेलनामध्ये शंभर वर्षाच्याकडे वाटचाल करणाऱ्या संमेलनासाठी महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत प्राध्यापक मिलिंद जोशी आणि आमच्या कार्यावार सुनीता राजे पवार यांनी आपल्याला साथ दिली म्हणूनच साताऱ्यात साहित्य संमेलन मिळू शकलं ही वस्तुस्थिती तिथे मिलिंद जोशींनी मनाचा मोठेपणा दाखवून कारण कधी कधी एखादा पदाधिकारी संमेलन मागत असेल तर अध्यक्षाच्या मनामध्ये चलबिचल असते की द्यायचं का नाही द्यायचं का नाही टीका होईल अमुक होईल पण टीका झाली तरी चालेल साताऱ्यात साहित्य संमेलन झालं पाहिजे अशी गंभीर भूमिका मिलिंद जोशींनी घेतली आणि आज पंधरा दिवसावर तो क्षण येऊन ठेपला की पंधरा दिवसात साताऱ्याचं साहित्य संमेलन होणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये शिवेंद्राची प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या गोष्टींची आपल्याला सातारकरांना माहिती देतीलच की संमेलनामध्ये काय काय असणार आहे काय गोष्टींचा समावेश आपण केलेला आहे आणि गेल्या दहा वर्षात बंद पडलेल्या प्रथास सुद्धा या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आपण पुन्हा सुरू करतोय संमेलनाचं गीत सुद्धा तयार झालेलं आहे त्याचंही अनावरण पुण्यामध्ये शुक्रवारी होणार आहे आणि ही सगळी जी शाहू स्टेडियम हा जो परिसर आहे हा सगळा परिसर तुम्हाला बरगच गर्दीनं फुललेला महामंडळाला दिसेल मागच्या दहा वर्षांमध्ये जे काही संमेलनाकडे रसिकांचा सुद्धा ओढा कमी कमी होत चाललेला होता तो सुद्धा ओढा ह्या संमेलनामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल सगळी तयारी आम्ही उत्तम केलेली शिवेंद्रराजे पाठबळ असल्यामुळे कुठेही कुठल्याही पाहुण्याला गैरसोय सामोरे जावं लागणार नाही अत्यंत देखणं स्वागत सगळ्या निमंत्रितांचं सातारकर करतील याच्यामध्ये माझ्या मनात कुठलीही शंका नाही आणि शिवेंद्र नेतृत्वाखाली मागच्या अठ्ठ्याण्णव जे संमेलनामध्ये हो घडलं नाही इतकं उत्कृष्ट आणि देखणं संमेलन आम्ही साताऱ्यात करून दाखवू म्हणजे शंभरावं संमेलन करताना मिलिंद्र जोशींना एक प्रकारचा तणाव त्यांच्यामध्ये राहिला पाहिजे या संमेलन झाल्यानंतर ते नव्याण्णव संमेलनाचे आपल्याला हे करून पुसून रेषा संमेलन करायला लागणार आहे इतकं उत्कृष्ट आणि देखणं नियोजन आम्ही करू अशी ग्वाही मी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून जोशी सरांना देतो कार्यवाह सुनीता राजे ह्या जरी आपल्या जिल्ह्यातल्या असल्या तरी त्या महामंडळाच्या आता प्रमुख सूत्रधार आहेत त्यामुळे त्यांनाही या निमित्तानं मी ती ग्वाही देतो आणि लिंबाळे सर जे आपले वेळात वेळ काढून आले आणि तुमचा हात लागल्यामुळं हे संमेलन सरस्वतीच्या भाषेत सुद्धा अत्युच्च शिखरावर पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळेल आणि आपणही चार दिवस त्यासाठी यावं त्यामुळे स्वागताध्यक्षांच्या वतीने मी तुम्हाला निमंत्रण देतो की आपणही या संमेलनाला चार दिवस यावं आणि आपले आशीर्वाद आमच्या संमेलनाच्या पाठीशी उभे करावे आणि माझं प्रास्ताविक थांबव